असे झटपट रव्याचे मेदुवडे करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत रव्यापासून पौष्टिक नाश्ता कसा बनवायचा, मेदुवडे. मेदुवड्यासाठी अर्धा कप आणि एक तृतीयांश कप असे मी रवा घेतला आहे. चिली फ्लेक्स एक चमचा घेतला आहे. अर्धी वाटी गाजर किसलेले घेतलेत, अर्धी वाटी हिरवे वाटाणे घेतलेत, अर्धी वाटी लाल शिमला मिरची घेतले. आपण कोणत्याही भाज्या ह्याच्यात वापरू शकताय. स्वीटकॉर्न अर्धी वाटी घेतले. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. मिरच्या तिखटानुसार आपल्या घ्यायच्या आहेत. मी तीन मिरच्या तिखटासाठी घेतलेल्या आहेत, आम्हाला तिखट लागते म्हणून. कोथिंबीर अर्धी वाटी घ्यायची. आपण आता गॅसकडे वळू. गॅसवर मी एक नॉनस्टिक कढई ठेवलेली आहे. जेवढा आपण रवा घेतला आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ, चिली फ्लेक्स, हिरव्या मिरच्या बारीक घालायच्या आहेत, कोथिंबीर घालायची आहे. आपण जे भाज्या घेतल्यात, गाजर किसून घेतलेलं आहे, हिरवे वाटाणे घेतले, ढबू मिरची लाल घेतलेली आहे, सिमला मिरची जी आहे माझ्याकडे ती घेतले, आपण हिरवीसुद्धा घेऊ शकता. स्वीटकॉर्न घेतलेत. ज्या भाज्या आपल्याला आवडत असतील त्या भाज्या घ्यायच्या आहेत. हे दोन तीन मिनटासाठी असंच ठेवायचं आहे, उकळायचं आहे चांगलं. त्याला चांगली उकळी आलेली आहे. आता तो रवा जो घेतला आहे आपण अर्धा कप आणि एक तृतीयांश कप तो घालायचा आहे आणि छानपैकी मस्त मी एकजीव करायचं आहे. आता एकसारखं करून घ्यायचं, छानपैकी हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे झाकून ठेवायचं एक दोन मिनटासाठी. दोन तीन मिनटानंतर झाकण काढायचं आहे आणि बघायचं आहे मऊ झालेलं आहे. आता हे बाजूला काढून घ्यायचं, गॅस बंद करायचा. तर मी गॅसवर दुसरा पॅन ठेवला आहे, त्याच्यामध्ये मी आता थोडं तेल घालते तळण्यासाठी. हे झाकून ठेवलं आहे गॅसवरनं उतरल्यावर ते आता काढूया. एक मिनटातच काढायचं आहे. आता हे सगळं मिश्रण एका ताटात काढायचं आहे. तर मी प्लेटमध्ये मोठ्या आता हात धुवून घ्यायचा, म्हणजे चिक आपल्याला जास्त भाजत नाही. तर असे गोळे करून घ्यायचे. जरासा मोठा गोळा करून घेते मी. हात भाजतंय त्यामुळे थोडंसं शिस्तीतच करायचं आहे.
चपटं करून घ्यायचं. मध्ये असं होल पाडायचं आहे, वड्याचा आकार त्याला द्यायचा आहे. असे गोल गोल वड्या टाईप करायचं आहे. मेदुवडे आपले सर्व तयार करून घेतलेत मी. आता हे तळायला घ्यायचे. तेल तापलेलं आहे. आपण आता एक एक मेदुवडे याच्यात सोडायचे आहेत. तेल गरम असतानाच घालायचं आहे, कोमट तेलात घालायचं नाही वडे. हे करताना जरा सावधच राहायचं, कारण स्वीटकॉर्न किंवा हिरवे वाटाणे फुटू शकतात. त्यामुळे ताट जरासं पुढं घ्यायचं, म्हणजे डोळ्यावर वगैरे येत नाही. मी प्लेट अशी धरलेली आहे, अंगावर उडू नये किंवा डोळ्यावर उडू नये म्हणून. जास्त काय हलवायचं नाही, थोडंसं कठीणपणा त्याला आला तरच पुढे मग हलवायचं आहे. हे आता परतून घ्यायचे. गोल्डन कलरवर भाजायचं आहे आपल्याला. आपले मेदुवडे तयार झालेत. तर आता मी हे सर्व करण्यासाठी काढत आहे. असे सर्व मेदुवडे आता मी तयार करून घेणार आहे. आपले मेदुवडे खूप छान झालेले आहेत, सुंदर झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. असे पौष्टिक मेदुवडे करून बघा, लहान मुलांना डब्यातनं सुद्धा आवडतील, मोठ्यांच्या नाश्त्यासाठी सुद्धा चांगले आहेत आणि असे करकरीत छान झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
खरंच हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ही रेसिपी करून पहा. खूप छान होतात असे वडे पौष्टिक आणि मुलांनासुद्धा खूप आवडतील.